श्री स्वामी समर्थ. हे किडे जर का तुमच्या घराच्या आसपास असतील तर तुमच्या घरामध्ये श्रीमंती येणार आहे. या किड्यांना माहीत असते की तुमच्या घराचे भाग्य उजळणार आहे, म्हणून हे किडे तुमच्या घराभोवती त्यावेळेस फिरत असतात. ज्याचे घर पैशाने भरणार आहे त्याच्या घरी हे किडे येणं शुभ मानलं जातं. हे जीवजंतू जर तुमच्या घराच्या आसपास फिरकत असतील तर तुमच्या घरामध्ये बरकत येणार आहे, माता लक्ष्मीचा वास येणार आहे, तुमचं झोपलेलं भाग्य जागं होणार आहे. आता हे जीवजंतू कोणते आहेत ते आपण बघूया. भगवान नारायण यांचे वाहन गरुड देव आहे. देवांचे देव महादेव यांचे वाहन महानंदी आहे. महादेवाचे पुत्र कार्तिकेय यांचे वाहन मोर आहे. प्रत्येक व्यक्तीला या जीवजंतूची ओळख झाली पाहिजे. जर हे जीव तुम्हाला ओळखता आले तर तुमचा फायदाच होईल. त्या जीवजंतूंना इजा पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा मारू नका. हे माता लक्ष्मीला आवडत नाही. त्यामुळे तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये येणाऱ्या समस्यांना तोंड द्यावे लागते. खूप साऱ्या समस्या नव्याने उद्भवतात आणि त्यांचा सामना तुम्हाला करावा लागतो. जर तुमच्या घरी असे जीव येत असतील तर तुम्ही उलट असा विचार करा की तुमच्या भाग्याचा उदय होणार आहे. तुमच्या जीवनामध्ये जो वाईट काळ होता तो आता संपणार आहे आणि तुमच्या जीवनामध्ये तुमच्या आर्थिक समस्या, तुमच्या जीवनातील अशांती सर्व समाप्त होणार आहे. आता तुमचा काळ चालू होणार आहे. तर आपण बघूया ते कोणते जीवजंतू आहेत. 1. 3 सरडे एकत्र दिसणे खूप शुभ मानले जाते. असे मानले जाते की सरड्यांची उपस्थिती घरासाठी आनंद आणि समृद्धी आणते. परिणामी त्यांच्या सदस्यांची प्रगती होते. जर एखादा सरडा भिंतीला चिटकून राहिला तर याचा अर्थ आगामी चांगल्या बातमीचा आश्रयदाता म्हणून केला जातो. शिवाय जमिनीवर सरडा रेंगणे हे संपत्तीचे संपादन सूचित करते. 2. फुलपाखरू. रंगबिरंगी फुलपाखरू तर सगळ्यांनाच आवडतात आणि ते शुभ संकेत घेऊन येत असतात. रंगबिरंगी सोनेरी रंगाचे फुलपाखरू जर तुमच्या घराच्या आसपास दिसत असेल तर सुंदर मनमोहक फुलपाखरू घरामध्ये बरकत घेऊन येतात. त्यावेळी समजून जा की घरामध्ये अशी फुलपाखरे जर येत असतील तर त्यावेळी तुमचे जीवन सुद्धा रंगबिरंगी होणार, यशाने भरणार आहे. घरामध्ये असे फुलपाखरू समृद्धी घेऊन येतात. प्रत्येक समस्यापासून सुटका करण्यासाठी हे फुलपाखरू खूप चमत्कारी मानले जाते. घरामध्ये सुखसमृद्धी येते, घरामध्ये वादविवाद अशांती होत नाही. त्यामुळे असे सोनेरी रंगाचे फुलपाखरू तुमच्या घराच्या जवळ किंवा आसपास फिरकत असेल तर तो मोठा शुभ संकेत असतो. जेव्हा जेव्हा असे फुलपाखरू घरामध्ये येते तेव्हा धनाचा वर्षाव होत असतो. असे फुलपाखरू जर घरामध्ये येत असेल तर माता लक्ष्मीची कृपा सदैव आपल्या घरामध्ये आपल्यावरती राहते. त्यामुळे घरामध्ये जर तुम्हाला असे फुलपाखरू दिसले तर त्याला हटवून लावू नका. त्यावेळी समजून जा की तुमचे चांगले दिवस लवकरच येणार आहेत. 3. पाल.
खूप शुभ मानली जाते. खूप घरामध्ये पालेला घरामधून हकलून दिलं जातं किंवा त्यांना मारलं जातं, परंतु असं करू नये. पालीला मारणं खूप मोठं पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं तिथे दुःख येते. पालीला मारणं खूप मोठं पाप आहे. ज्या घरामध्ये पालीला मारलं जातं त्या घरामध्ये दुःख, अशांतीला आमंत्रण मिळतं. पालीला घरामध्ये राहू दिल्याने घरामध्ये सुखशांती येत राहते व पाली घरामधील सर्व झुरळे, कीटक हे खाऊन घराची स्वच्छताच करत असते. त्यामुळे पालीला कधीही मारू नये. उलट पाल आपल्या घरात राहणे शुभ संकेत मानलं जातं. आणि एक पाठी जर 2 किंवा 3 पाली दिसल्या तर लक्ष्मीचे आगमन लवकरच घरामध्ये होणार आहे असा शुभ संकेत असतो. त्या घरामध्ये खूप श्रीमंती येणार आहे असं विष्णू पुराणामध्ये सांगितलेलं आहे. जर तुम्ही पूजा करत असाल आणि त्यावेळी जर पाल दिसली तर अशा वेळी देखील त्या घरामध्ये बरकत येणार आहे हे संकेत असतात. त्यामुळे खूप लवकरच तुमच्या घराचा भाग्योदय होणार आहे हा संकेत असतो. घरामध्ये माता लक्ष्मीचं आगमन होणार आहे आणि हा सगळ्यात मोठा शुभ संकेत मानला जातो. 2 पाली दिसल्या किंवा त्यांची शेपटी कापलेली आहे असं दिसलं तर समजून जा की लवकरात लवकर तुमचा भाग्योदय होणार आहे. शेपूट तुटलेली पाल माता लक्ष्मीचे स्वरूप मानले जाते. आपल्याला मात्र पालीची भीती वाटते, परंतु असं न करता पालीला मारण्याची भीती देखील दाखवणे असं करणं पाप आहे. पालीला मारल्यामुळे जीवनामध्ये खूप मोठ्या समस्येला सामोरे जावे लागते. 4. काळ्या मुंग्या. काळी मुंगी जर तुमच्या घरामध्ये येताना दिसली शुभ संकेत घेऊन येत असते. त्यामुळे जर घरामध्ये पूर्व दिशेकडनं मुंगी येत असेल तर त्या घराचे भाग्य खूप लवकरच चमकणार आहे असं समजलं जातं. आणि दुःखाचे दिवस संपून आता सुखाचे नवीन दिवस चालू होणार आहेत. त्या घरामध्ये सुख, समृद्धी, शांती येणार आहे असं समजलं जातं. ज्या घरामध्ये लवकरच परदेशी यात्रा किंवा परदेशी गमन होणार आहे असा देखील संकेत असतो. त्या घरामध्ये खूप जास्त सुखसमृद्धी येणार आहे. घरामध्ये होणारे सगळे प्रॉब्लेम्स दूर होऊन घरामध्ये सुखशांती येणार आहे. घरामध्ये मुंग्या येणे दक्षिण दिशेकडून जर निघत असतील तर दक्षिण हे सुद्धा अतिशय शुभ संकेत समजला जातो. दक्षिण दिशेकडे येणाऱ्या मुंग्या संकेत देत असतात की तुम्हाला कुठून तरी लवकरात लवकर धनप्राप्ती होणार आहे किंवा तुम्हाला अनपेक्षित धनप्राप्ती होणार, ज्याच्याकडून तुम्हाला अपेक्षा नव्हती असे पैसे तुम्हाला मिळणार आहेत. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.